तर उपास असताना मित्रांनो, आम्ही खात आहोत मस्त नायलॉन मुगाच्या शेंगा.
नाही, भुईमुगाच्या शेंगा.
आपल्या भुईमुगाच्या शेंगा, नायलॉन, हिरवी मिरची.
या तुम्ही पण खायला.
तुम्ही या खायला हो ना. खूप धगायला आहे मित्रांनो. गाडीचा AC चालू करून बसलो. आमचं पोरग
पप्पा.
पंजाब राम राम असं करतोय ते. त्याला पुढारी व्हायचे. नमस्कार.
तर मित्रांनो, आज आम्ही तिसरा सोमवार बीड येथील कंकालेश्वर मंदिराच्या दर्शनाला गेलो असताना तिथे खूप गर्दी होती आणि खूप छान वाटलं आम्हाला. खूप छान असं ते महादेवाचं लिंग आहे कंकालेश्वर. नक्की एक वेळ दर्शनाला या.
तर नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलेलो आहोत बीड येथील कंकालेश्वर मंदिरात. कंकालेश्वर मंदिर हे ऐतिहासिक मंदिरामध्ये मोडलं जातं. बीड जिल्ह्यातील हे शिवलिंग आहे, तुम्ही पाहू शकता. पाण्यात. नमस्कार मित्र, कंपनी भेटलेले आहेत आमचे फॅन्स, बघत आहात. व्हिडिओ काय काढायचं नाही तर.
नाही काढायचं काय?
तर मित्रांनो, हे आहे बीड जिल्ह्यातील प्रसिद्ध कंकालेश्वर मंदिर. श्रावण महिन्याचा आज तिसरा सोमवार असल्यामुळे इथे आम्ही दर्शनाला आलेलो आहोत. खूप छान असं बीड जिल्ह्यातील हे ठिकाण आहे. बीड शहरामध्ये हे कनकेश्वराचं मंदिर आहे, कंकालेश्वर मंदिर आहे. तर आपण एक वेळ नक्की या महादेवाच्या दर्शनाला नक्की या. निसर्गरम्य असं हे वातावरण तुम्ही पाहू शकता. पाण्याच्या मधोमध असलेलं हे मंदिर खूप छान असं.
तर मित्रांनो, पावसाळ्यात ही उन्हाची लाई लाई झाल्यामुळे गळा सुकलेला आहे. तर रस पिणार आहोत. खूप तहान लागलेली आहे आणि रस पिऊन आता थोडासा गळा असा शांत करतो. तर नमस्कार मित्रांनो, आज आमच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं परत स्वागत आहे. तर बीडहून वडवणी मार्गे येत असताना आमचे वडवणी तालुक्याचे नव्हे तर बीड जिल्ह्याचे रील स्टार बालाजी गुरसाळी हे यांची माझी भेट झालेली आहे.
बालाजी गुरसाळी.
तर मित्रांनो, मला खास करून त्यांनी घरी नेऊन चहासुद्धा पाजलेला आहे. चहा पिला, त्यांची शेती बघितली आणि बालाजी भाऊचा स्वभाव खूप छान आहे. एक वेळ नक्की तुम्हाला जर लोकेशन पाहिजे असेल तर नक्की आमच्या बालाजी दादाच्या घरी या आणि त्यांचा पाहुणचार घ्या.
हो, भाऊचा फोन आला होता बीडून की मी यायला लागलो वडवणीला. भाऊला म्हणलं या, पण मी शेतात आहे, म्हणलं शेतात यावं लागेल. ते म्हणले येतो ना राव. मग आले भाऊ. कसं वाटलं आमच्या इकडचं वातावरण?
एकदम नंबर एक वाटलं. आज मला असं वाटलं की मी सुद्धा एक शेतकरीच आहे आणि शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळं मला अजून अतोनात त्याचं ते परिश्रम करताना दिसतं. त्यांचे वडील शेतात काम करताना आणि त्यांची आई तिथं शेतामध्ये थोडंसं आम्हाला चहाही बनवून दिला, चहा प्याला, खूप छान वाटलं. जेव्हा आपल्या जवळची व्यक्ती भेटते त्यावेळेस आनंद तर येतोच.
हो ना, हो ना. आणि नेमकं यावगे बघा ना कसं आहे की तुम्ही आलात आणि पाऊस पण घेऊन आलात.
तरी खूप छान वाटलं. पाऊस पण घेऊन आलेला आहे.
हो.
<laughs> पाऊस तर येणार आणि खूप पाऊस
आमचे पायगुण चांगलेत म्हणायचं.
हा.
पाहिजे होता, एवढा दाट पाऊस चालू आहे सध्या.
हो ना, हो ना, हो ना.
तरी आता आम्ही निघणारच आहोत. तरी नक्की या. आणि आमच्या इंस्टाग्रामवर आमच्या बालाजी भाऊची ID आहे, ती सांगा तुम्ही.
इंस्टाग्रामवर बालाजी गुरसाळी 0.
आणि फेसबुकवर पण त्यांची ID आहे, same ID आहे.
ते same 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 हो.
नक्की त्यांना फॉलो, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका मित्रांनो, कारण त्यांचे व्हिडिओ खूप कॉमेडी असतात आणि नवरा बायकोची त्यांची ID आहे.
हो.
तरी बाय बाय मित्रांनो. तर मित्रांनो, आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आम्ही चाललो होतो रस्त्यानं. मित्रांनो, पुलावरून ओसंडून पाणी वाहत आहे चोरंबा येथे. तर आम्हाला रिटर्न माघारी जावं लागत आहे मित्रांनो. पाहू शकता वर पाणी पाणी, खूप मुसळधार पावसामुळे. आणि आता मित्रांनो, पावसामुळं आम्ही निघलेलो होतो, आता अडकलो आहोत.
हाय मित्रांनो, बघा इथं नदी कसली वाहायला लागली. रिटर्न वापस चालत आले.
पुलावरून पाणी चाललेलं आहे मित्रांनो. खूप असा जबरदस्त खेळ आहे. तर आता आम्हाला परत इथून माघारी जायचंय, परत यायचंय. मित्रांनो, हीच ती नदी, त्या पुलावर मी अडकलो होतो. खूप पाऊस आहे, दुसऱ्या रस्त्याने आलेलो आहे. खूप गर्दी आहे इकडं, पाहू शकता.
हा नाही, विषयच नाही. नाही बाबा, लय इशी तर पाऊस पडलाय तिकडे. तर मित्रांनो, हे आमचा मित्र भेटलेला आहे पारगावचा. तर खूप पाऊस आहे इथे, त्यात तुम्हाला दाखवण्याचा उद्देश आहे. बघू शकतात, खूप पाऊस पडला आहे. तर नमस्कार मित्रांनो, तर किल्ले धारूर येथे, आमच्या धारूर येथे खूप मुसळधार पाऊस पडल्यामुळं आज हे चित्र विचित्र घटना आमच्यासोबत घडल्या. आम्ही तीन ठिकाणी अडकलो. तर तुम्हाला ते दृश्य दाखवणार आहे की हेच ते तळं आहे जे ओसंडून वाहत आहे, पूर्ण काठोकाठ भरून ते वाहत आहे. तर तुम्ही बघत राहा.